सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर लांबलचक नवीन मराठी उखाणा. येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते. येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते. खिडकी लागली कानाला, खिडकीला तीन तारा, अडकिले घुंगर बारा. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचं. वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कपबशी. कपबशी दिली पाहुण्याला, त्यांनी पाहिलं समोरच्या भिंतीला. भिंतीवर होती घड्याळ, घड्याळात वाजला एक. हेमंतरावांचे नाव घेते देशमुखांची लेक.